तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून स्वामींच्या नामस्मरणाची म्हणजे स्वामींच्या सेवेची कशी अनुभूती येते हे सांगणार आहे व एक अनुभवही तुम्हाला सांगणार आहे. तर मी तुम्हाला नेहमी प्रत्येक व्हिडिओमधून हेच सांगत असते की महाराजांची तुम्ही सेवा करत राहा. हे आपल्यासारख्या साध्या लोकांना नव्हेच तर साधू संतांनाही महाराजांनी खूप प्रकारची प्रचिती दिलेली आहे. म्हणून मी तुम्हा सर्वांना नेहमी सांगत असते की महाराजांची सेवा करा. जास्त काही नाही झाले म्हणजे गण ग्रंथांचं वाचन पठण जरी नाही झालं तरी नामस्मरण तरी तुम्ही अगदी करू शकता. तर आज मी तुमच्यापुढे एक असाच नामस्मरणाचा काय आपल्याला पुढं जाऊन त्याचं काय फळ भेटतं, नामस्मरणाने आपण स्वामींच्या किंवा कोणत्याही देवाच्या कसं नजदीक जाऊ शकतो. म्हणजे जर देवाला खुश करायचं असेल तर त्यांची आवडते आणि प्रिय सेवा आहे नामस्मरण. जेव्हा आपलं कोणीतरी नाव घेतं सारखं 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 तेव्हा आपल्याला किती आनंद होतो. कोणत्याही चांगल्या गोष्टीसाठी आपलं नाव घेत राहिलं कोणी तर देवाचं जर नाव आपण जपलं, सारखं सारखं त्या देवाचं नाव घेतलं तर तो देवही आपल्यावरती किती खुश होईल याचा विचार करा. म्हणजे आपण जर त्यांचं नामस्मरण करत राहिलो तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या डोक्यामध्ये वाईट विचार येत नाहीत, अनेक अनुभव यायला सुरुवात होते व त्यातून जे काय आपल्याला भेटेल ते चांगलंच घडत जाते. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगते की नामस्मरण करत राहा. जास्त जरी काही सेवा नाही झाली तरी नामस्मरण ही एक खूप मोठी सेवा आहे, जी स्वामींची खूप प्रिय सेवा आहे, ती तुम्ही करत राहा. त्या नामस्मरणाने सुद्धा तुम्हाला खूप अनुभव यायला सुरुवात होते. ते नामस्मरण तुम्ही काही एकाच जागेवर बसून करणे गरजेचे नाही. हिंडता फिरता, काम करता, उठता बसता केव्हाही ते केले तरी चालेल. जेव्हा जेव्हा तुम्ही नामस्मरण करत असता तेव्हा स्वामींची ती शक्ती तुमच्या आजूबाजूला फिरत असते, म्हणजे तुम्हाला त्या शक्तीचं संरक्षण हे मिळत असतं. तर आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हा सर्वांना एक असाच एक छोटासा अनुभव सांगणार आहे. तर श्री क्षेत्र द्वारका येथे भुऱ्याबुवा म्हणून एक संतवृत्तीची विभूती राहत होती. त्यांचे वय खूप झाले होते. अंगावर शुभ्र केस असल्याने त्यांना भुऱ्याबुवा असे नाव पडले होते. पौराणिक ग्रंथ, वेदांत ग्रंथ यात कोणाला काही शंका असल्यास बुवा तत्काळ दूर करत. बुवा हे षडविकाररहित होते. ते हटयोग साधना करत असे. आता त्यांना दत्तदर्शनाची ओढ लागली होती. दिवस रात्र दत्ताचा ध्यास लागला होता. त्या दिवशी बुवा असेच दत्त ध्यानात होते. त्याच वेळेला स्वामी महाराज अचानक आले आणि दिगंबर रूपात त्यांच्यासमोर उभे राहिले आणि बुवांना लागलीच समाधी लागली. त्यांचे देहभान हरपून काष्ठावत स्थिती झाले. त्यानंतर काही वेळाने स्वामींनी स्मितहास्य करत बुवांच्या डोक्यावर हात ठेवला आणि बुवांना शुद्धीवर आणले.
स्वामी भक्त हो, बुवांना दत्त समाधीचा अनुभव भेटला. बुवांच्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या होत्या. आनंदाच्या भरात बुवा स्वामींना लोटांगण घालत पुष्कळ स्तुती करू लागले. त्यानंतर स्वामींनी त्यांच्याकडे बघितले आणि बोलले, आता हटयोग सोडून दे, आमच्या नामस्मरणात पुढील आयुष्य घालवून स्वस्थ बैस. आणि असे बोलून स्वामी महाराज तिथून निघून गेले. स्वामी भक्त हो, बुवांनी सुद्धा स्वामी आपल्या हुकमाप्रमाणे कर्म केले. हटयोग सोडून उरलेले आयुष्य नामस्मरणात सार्थक लावले. म्हणजे याचा अर्थ असा की ईश्वराची जर तुम्हाला भेट घडवायची असेल स्वतःबरोबर, म्हणजेच ईश्वराला जर भेटायचं असेल तर ईश्वराच्या संपर्कात नेहमी राहायचं असेल तर त्याचं सगळ्यात मोठं आणि चांगलं साधन जर कोणतं असेल तर ते नामस्मरण आहे. नामस्मरणाने तुम्ही कोणतीही गोष्ट मिळवू शकता, कोणतीही गोष्ट साध्य करू शकता. ईश्वराला तुम्ही तुमच्या अवतीभोवती ठेवू शकता. जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा ती ईश्वराची ती शक्ती तुमच्या आजूबाजूलाच फिरत असते. ती शक्ती तुम्हाला संरक्षण देत असते. म्हणून तुम्हाला मी नेहमी सांगत असते की महाराजांची सेवा करा. जास्त काही नाही झाले तरी नामस्मरण तरी करत राहा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर सबस्क्राईब करून ठेवा चॅनल माझं व बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ, महाराजांच्या नवीन नवीन अनुभूती अनुभव तुम्हाला रोजच्या रोज नोटिफिकेशनद्वारे समजत राहतील. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि तुमच्या आसपास जर कोणी तुम्हाला दुःखात अगर त्रासात दिसलं तर या लिंकपर्यंत त्यांना पोहोचवा, अगर येथील अनुभव तुम्ही त्यांना सांगा. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.